कुर्तीचा जर तुम्ही व्यवसाय करत असाल घरातून किंवा दुकानातून, पण मंडळी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप कामाचा आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता हँगिंग केलेल्या ज्या कुर्त्या आहेत खूपच बेस्ट, म्हणजे की तुमच्या व्यवसायाला ग्रो करण्यात मदत करणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर सेव्ह करा आणि एखाद्या गरजू व्यक्ती म्हणजे ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल, कारण की आजचे जे कलेक्शन आहे खूपच छान आहे, ज्याच्यात तुम्ही चांगली चांगली मार्जिन लावून आपला सेल आणि आपल्या दुकानाची जी वाढ आहे ती तुम्ही करू शकता. असे कुठले कलेक्शन आहे जे कुर्तीचे मी तुम्हाला सांगत आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला मंडळी, तुमच्यासाठी खास कलेक्शन मी घेऊन आली आहे, जे म्हणजे की हेवी 3 पीस कुर्तीचा कलेक्शन असणार आहे. जर तुमचा घरातून व्यवसाय असेल, तुम्ही जर कमी गुंतवणूक करून जर हा व्यवसाय स्टार्ट केला असेल तर त्यामध्ये थोड्याशा हे कुर्तीचं कलेक्शन ऍड करा, ज्यामध्ये तुम्हाला पहिलं कलेक्शन दाखवलं त्यामध्ये तुम्हाला हेवी दुपट्टा मिळणार आहे आणि दुपट्ट्यामध्ये पूर्ण सिक्वेन्सचं काम मिळून जाणार आहे. आणि मोस्टली म्हणजे कसं असतं आजच्या जनरेशनमध्ये हे कुर्तीचं कलेक्शन एवढं ट्रेंडिंग आहे, महिला जेव्हा सोशल मीडियाचा यूज करतात त्यांना मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला ह्याच कुर्त्या दिसणार आहे, ज्या तुम्हाला स्वस्तात अजमेरा फॅशनकडून मिळणार आहेत. ज्यामध्ये तुम्ही दुसरं कलेक्शन बघू शकता, खूपच सुंदर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे, ज्यावर पूर्ण जे आहे जरीचं काम केलेलं असणार आहे आणि प्रॉपर यामध्ये फिनिशिंग असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, अजमेरा फॅशन तुम्हाला जेव्हा कपडा देतो ना, ज्यावर ते वर्क आहे, पॅटर्न आहे, ते एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला मिळत असतं. फक्त अट या लोकांची एवढीच आहे की तुम्हाला सेट टू सेट सर्व कलेक्शन घ्यायचे, 4, 6, 8 जे काही सेट असेल ते तुम्हाला सेट टू सेट सर्व कलेक्शन घ्यायचे आहे. त्यानंतर आपण दुसरं कलेक्शन बघूया. कलर बघू शकता, खूप सुंदर आहे, लाल, पिवळे, हिरवे आपण कलर कॉम्बिनेशन घालत असतो, पण असे काहीतरी वेगळे कलर कॉम्बिनेशन ठेवा आपल्या दुकानात, जेणेकरून कस्टमरांना थोडं वेगळं काहीतरी अट्रॅक्शन येईल, की त्यांना वाटेल की त्यांच्याकडे कलर एवढे सुंदर आहे, पॅटर्न एवढे सुंदर आहे आणि डिझाईन पण खूपच जबरदस्त आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कलर हवी, डिझाईन्स हवी, पॅटर्न्स हवे, सर्व तुम्ही या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. म्हणजे की आपण म्हणतो ना की शॉर्टली आपल्या मनात ज्या इच्छा असतात, आपण म्हणतो ना शोधत असतो बऱ्याच ठिकाणी. आता कसं असतं, महाराष्ट्रातून लोक सुरतला येत असतात आणि त्यांच्या डोक्यात खूप जास्त प्रश्न असतात, नेमकं आम्हाला स्वस्त प्रॉडक्ट कुठं मिळेल, स्वस्त ड्रेस कुठं मिळेल, स्वस्त साडी कुठं मिळेल, बरेचसे प्रश्न. आणि मेन तर म्हणजे की जर आम्हाला खरेदी करायची असेल तर किती गुंतवणूक करून आम्ही खरेदी करू शकतो, तर फक्त 25,000 गुंतवणूक करून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. त्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर यावर जे आहे 3/4 तुम्हाला स्लीव्ज आहे आणि अगदी सिंपल तुम्हाला यामध्ये जे आहे तुम्हाला जरीचं काम मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि सिंपल सोबर हे कलेक्शन आहे. तुम्हाला जर तुमच्या बिझनेसला ग्रो करायचं असेल, पुढे वाढवायचं असेल तर हे कुर्तीचे कलेक्शन तुम्ही नक्की तुमच्या दुकानात ऍड करा. कसं असतं, बऱ्याच लोकांना शंका असते की अहो आमचा बिझनेस स्टार्ट झालेला आहे, बिझनेसमध्ये नेमकं काय आयडिया यूज करू शकतो, तर तुमच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी असतात की नेमकं तुम्ही बिझनेसमध्ये काय ग्रो करण्याचा प्रयत्न करत आहात, तुमच्या दुकानाचा सेटअप कसा आहे, तुम्ही क्वालिटी कस्टमरला कशी देत आहात, रेंज कशी देत आहात, त्याच्यावर सुद्धा डिपेंड करत असतं.
नुसतं आपल्या दुकानात प्रॉडक्ट भरून ठेवण्याला काहीच अर्थ नाही राहत. ज्यामध्ये तुम्ही साईज ठेवा, रेंज ठेवा. त्यानंतर तुम्हाला ही डिझाईन दाखवते व्ही नेक बघा. आता व्ही नेक इतकं चालत आहे मंडळी, तर व्ही नेकचे सुद्धा तुम्ही आपल्या दुकानात हे जे कलेक्शन आहे ते तुम्ही ऍड करू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. तुम्हाला प्रॉपर मराठी सेल्स पर्सन दिलं जातं आणि ते जर तुम्हाला माहिती चांगल्याप्रमाणे देत असेल ना, तर तुम्ही त्याला अजून गोष्टी विचारू शकता की नाही आमच्या एरियामध्ये या पद्धतीने कलेक्शन चालतात किंवा आम्हाला या टाईपची व्हरायटीज आम्हाला हवी. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, अगदी सिम्पल आणि यामध्ये दोन कलर शेडचं खूप सुंदर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. असेच कलर ठेवा तुम्ही तुमच्या दुकानात, कारण येणाऱ्या कस्टमरला वाटलं पाहिजे की नाही आम्हाला जे हवं होतं ते आम्हाला या दुकानात मिळालेलं आहे. कारण की या ठिकाणी जे कलेक्शन तुम्ही बघत आहात, प्रत्येक क्वालिटी वेगळी आहे, प्रत्येकाची व्हरायटीज आहे, डिझाईन सर्वांचे वेगळे आहे. असेच तुम्हाला तुमच्या दुकानात सॅम्पलिंग करून ठेवायचे आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ खूप चांगला होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.